कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
रत्नागिरी येथील भाजपचे नेते आणि कार्यकर्ते महायुतीचे उमेदवार उदय सामंत यांच्या प्रचाराचे काम करीत असल्याचा विश्वास भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी व्यक्त केला आहे.
मतदारसंघात भाजपचे पदाधिकारी सोडल्यास कार्यकर्ते मनापासून काम करतायत असं आपल्याला वाटतंय किंवा कसे करतायत?
आपण जेव्हा सामंत साहेबांच्या सभा वगैरे होत आहेत ते आपण जाता, ते सभेला कव्हरेज करता?
हो.
करता?
सभेला बसलं म्हणजे काम केलं असं होतं का?
मग काय केलं म्हणजे काम होतं?
प्रत्यक्ष लोकांच्या गाठीभेटी, लोकांना पटवून देणे.
प्रत्येक वॉर्ड
ऐका, सध्या रत्नागिरी शहरात किंवा ग्रामीण भागात शिवसेनेचेच पदाधिकारी, युवा सेना, महिला वर्ग फिरतायत, आपले पदाधिकारी फिरतात का असं मी विचारलं.
100% फिरतात.
असा तुमचा दावा आहे?
हो हो हो. कोण नसेल फिरत तर मला सांगा ना.
आम्ही सांगण्यापेक्षा तुम्ही जिल्हाध्यक्ष आहात.
हो, मी नाही फिरत आहे, मी सांगितलं ना, सगळेच फिरत आहेत. तुम्हाला जर कोणाचं वाटत असेल की बाबा अमुक वॉर्डामध्ये आमचे कार्यकर्ते फिरत नाहीत तर मला निदर्शन आणा. आमच्या इथे, आमच्या गोव्याच्या इथनं
कारण रत्नागिरी शहरात फिरताना शिवसेनेचेच नगरसेवक, जे माजी नगरसेवक आहेत ते स्वतःहून फिरतायत, त्यांच्याबरोबर ठराविक भाग सोडले तर भाजपचे कोणी फिरत नाही.
ऐका ना, कसं आहे, संघटना म्हणून आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये जरी असलो तरीसुद्धा शिवसेना जी आहे ती 17 नगरसेवक आहेत त्यांचे, आमचे नगरसेवक 6 आहेत आणि एक 7वे कुलकर्णी आहेत. परंतु बाकी ठिकाणी आम्ही संघटनात्मक आहोत. आमची त्यांची तुलना आणि आमची तुलना होऊ शकत नाही. आम्ही कमी असू काही ठिकाणी, ते कमी असतील. आता टिळकवाडीसारख्या भागामध्ये भारतीय जनता पार्टी जास्त आहे, ते कमी आहेत. काही ठिकाणी कसं होतं, ते जास्त आहेत, आम्ही कमी आहोत. आता साळवी स्टॉपसारखा परिसर असेल तिथं भारतीय जनता पार्टी कमी आहे, असं होऊ शकतं ना. तिथं आमचे 2 कार्यकर्ते असतील, त्यांचे 20 कार्यकर्ते असतील.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीने तयार केलेल्या संकल्प पत्राबाबतची माहिती देण्यासाठी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी काय असेल पुढील 5 वर्षाच्या योजना याची माहिती दिली आहे.
अमित भाई शाह यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीकरता भारतीय जनता पार्टीचं संकल्पपत्र 2024 हे घोषित केलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीकडून या संकल्पपत्राचं माहिती आपल्याला अवगत व्हावी म्हणून ही पत्रकार परिषद आहे. आपल्याला सर्वांना या बाबतीमध्ये हे संकल्पपत्र दिलं जाईल आणि त्याच्यामध्ये अनेक चांगल्या गोष्टींचा उहापोह आहे.
प्रत्येक विषयाला त्याच्यामध्ये अंतर्भूत केलेला आहे. कृषी आणि संलग्न क्षेत्राचा विकास, अर्थव्यवस्था, उद्योग, शिक्षण, युवा क्रीडा, आरोग्य, महिला सन्मान, सामाजिक न्याय, प्रशासन व सुव्यवस्था, पायाभूत सुविधा, शहरी विकास, ग्रामविकास, संस्कृती व पर्यटन, वन पर्यावरण, नैसर्गिक संसाधने आणि मुंबई महानगर प्रदेश अशा महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत. त्याच्यामध्ये 25 ठळक मुद्दे त्याच्यामध्ये अंतर्भूत आहेत. लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला 1500 रुपयावरून 2100 रुपये हे आपण कालच आपल्या सगळ्या माध्यमातून किंवा आजच्या आपल्या सगळ्या वृत्तपत्रातून आपण या संदर्भात अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे. मी त्याच्यापेक्षा आपल्याला या साधारणपणे रत्नागिरी किंवा सिंधुदुर्ग या भागाकरता
पुढच्या 5 वर्षात महायुती सरकार काय करणार याची सविस्तर माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे.
नियोजन करण्यात येईल. त्यासाठी पायाभूत सुविधा जसे कोल्ड स्टोरेज, बायोफ्लॉक, पिंजरा मत्स्यपालन इतर सुविधा निर्माण करण्यात येतील. मत्स्योत्पादन योग्य बाजारभाव मिळण्याच्या अनुषंगाने सक्षम बाजार संपर्क साखळी तयार करण्यात येईल. लहान मोठ्या जलाशयातील कोळंबी उत्पादन वाढवून महाराष्ट्राला देशातील आघाडीचे कोळंबी उत्पादक राज्य बनवू. मत्स्य उत्पादकांच्या शाश्वत आर्थिक विकासाच्या दृष्टीने कोळंबी उत्पादनास तांत्रिक सहाय्य केंद्राद्वारे प्रशिक्षण प्रोत्साहन देण्यात येईल. कोळंबी शेतीसाठी विमा संरक्षण योजना सुरू करण्यात येईल. ही अतिशय महत्त्वाची कोळंबीसाठी विषय आहे, कारण पूर्वी कोळंबी हे उद्योगमध्ये गणलं जायचं. त्याच्यामुळे ह्याला असा आपल्या जसं ह्याला आंब्याला किंवा मत्स्य बाकीच्या यांना विमा आहे तसं त्याच्यामध्ये तो होत नव्हता. आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा काय व्हायचं, आपल्याकडे कोळंबीची जी शेती केली जाते त्याच्यामध्ये ऊद मांजरं असतील किंवा अचानक पूर येतो, त्याच्यामुळे पाणी भरतं आणि त्याच्यामुळे त्या पूर्णपणे कोळंबीची वाट लागते, असं एकंदरीत तिथल्या कोळंबी उत्पादकांचं म्हणणं होतं पूर्ण, म्हणजे सिंधुदुर्गपासून ते अगदी रायगडपर्यंत. त्याच्याकरता हे अतिशय विमा संरक्षण जर आता आमच्या संकल्पपत्रात आहे त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि युतीचं सरकार आल्यानंतर हे संरक्षण जर चांगल्या पद्धतीनं झालं सुरू तर त्या कोळंबी उत्पादकांना निश्चित फायदा होईल आणि त्याचा नुकसान जे भरपूर होतं ते टाळण्यात येईल. आणि त्याच्यामध्ये हे संरक्षण मिळाल्यामुळे कोळंबी उत्पादकसुद्धा वाढतील, कारण पूर्वी नसल्यामुळे लोक रिस्क घेत नव्हती, पण आता ते संरक्षण मिळाल्यामुळे या गोष्टीमध्ये निश्चित लोकांचा फायदा आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.